chhaava हा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई करताना दिसतोय. chhaava रिलीज होऊन आठवडा झाला असला तरी प्रेक्षकांमध्ये या सिनेमाचं क्रेज अद्याप कायम आहे. या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवण्यात आलाय. त्यांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींवर हा सिनेमा भाष्य करतोय. सिनेमातील छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अभिनेता Vicky Kaushal ने साकारली आहे. या भूमिकेसाठी त्याने घेतलेली मेहनत पाहून सर्वत्र त्याचे कौतुक केले जात आहे. सोशल मीडियावर मॅडॉक फिल्म्सने एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये अभिनेता Vicky Kaushal ने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारण्यासाठी किती आणि कशी मेहनत घेतली हे पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. या व्हिडिओत आपल्याला Vicky Kaushal त्याच्या शरीरयष्टीवर काम करताना दिसतोय, तसेच घोडेस्वारी, तलवारबाजीचे प्रशिक्षण देखील घेताना दिसतोय. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका मोठ्या पडद्यावर साकारण्यासाठी जे काही करण्याची गरज होती ते सगळं विकीने केलंय, याचा हा व्हिडिओ पुरावा आहे असे म्हटले तरी चालेल. या व्हिडिओत अभिनेता Vicky Kaushal म्हणतोय, छावासाठी सहा महिने तयारी करत होतो. अगदी बेसिक गोष्टींपासून सगळं शिकत होतो. घोड्याला माया लावणे, त्याच्यावर बसणे आणि रायडिंग करण्याचे प्रशिक्षण घेत होतो. त्यासोबत प्रख्यात शिक्षकांकडून शस्त्रविद्या शिकलो. त्यावेळी ढाल, लाठी, तलवार चालवायला शिकलो. शिवाय ॲक्शन ट्रेनिंग सुद्धा घेतली. दररोज साधारण सहा ते आठ तास आम्ही कडक सराव करायचो. रोज घरी गेल्यावर शरीरावर नव्या जखमा झालेल्या दिसायच्या. ज्या प्रकारची शिस्त माझ्या आयुष्यात मी अनुभवली ती याआधी कधीच नव्हती. एका काळानंतर मी खूप काही एकत्र शिकलोय हे लक्षात आलं. माझ्या खूप चांगल्या मसल्स तयार झाल्या. त्यावेळी लक्ष्मण सरांनी दिनू सरांना फोन करून म्हटले होते की मला माझा chhaava मिळाला. chhaava सिनेमाचा behind the scenes video social मीडियावर तुफान व्हायरल झालाय. जो तो या व्हिडिओवर कमेंट करताना Vicky Kaushal ने घेतलेल्या परिश्रमासाठी आणि साकारलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव करताना दिसतोय. chhaava या सिनेमाने आतापर्यंत दोनशे एकोणीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांची कमाई केली आहे. Vicky Kaushal च्या कारकिर्दीत सर्वाधिक कमाई करणारा हा पहिला सिनेमा ठरलाय. तुम्हाला विकीचं ट्रान्सफॉर्मेशन कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.